नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज इचलकरंजी दौऱ्यावर असून महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दुपारी मुख्य मार्गावर रोड शो करणार आहेत. राजश्री छत्रपती शाहू महाराज पुतळ्यापासून सुरू होणारा रोड शो शिवतीर्थ, शंभूतीर्थ, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक या मार्गावरून पार पडणार आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपचा आज प्रचार शुभारंभ होत असून प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण पहिल्यांदाच कोल्हापूरचा दौरा करणार आहेत. अंबाबाईच्या दर्शनानंतर त्यांची पदयात्रा सुरू होणार आहे. कोल्हापूर आणि इचलकरंजी मनपात भाजपचा महापौर व्हावा यासाठी पक्ष प्रयत्नशील आहे. महायुतीमध्ये जागावाटपावर एकमत झालं असून कोल्हापूरमध्ये भाजपा 36, शिवसेना शिंदे गट 30 आणि राष्ट्रवादी 15 जागांवर निवडणूक लढवत आहे. महाराष्ट्रातील 29 महापालिकांच्या निवडणुकासाठी मतदानाला आता अवघे 12 दिवस शिल्लक आहेत, तर निकाल जाहीर होण्यासाठी 13 दिवसांचा कालावधी बाकी आहे. मात्र मतदानाआधीच राज्यभरात एकूण 67 उमेदवार नगरसेवकपदी बिनविरोध निवडून आले आहेत. बिनविरोध निवडणुकांमध्ये भाजपने आघाडी घेतली असून पक्षाचे सर्वाधिक 45 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. त्यापाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं दुसरा क्रमांक मिळवला असून पक्षाचे 19 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजपचे सर्वाधिक 15 उमेदवार तर शिवसेनेचे 6 उमेदवार बिनविरोध विजयी झाले आहेत. याशिवाय अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 उमेदवार तर मालेगावमधून इस्लाम पार्टीचा 1 उमेदवार बिनविरोध निवडून आला आहे. दरम्यान राज्यातील 29 महापालिकांसाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार असून 16 जानेवारीला निकाल जाहीर होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजप नेत्यांच्या टीकेला प्रत्युत्तर देताना माझ्यावर 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप करणारेच आज माझ्यासोबत सरकारमध्ये बसले आहेत असा बिनतोड युक्तिवाद केला आहे. माझ्यावर आरोप करणाऱ्यांचीच भूमिका आता बदलली असून त्यामुळे भाजप नेतेच अडचणीत सापडले आहेत असा टोला अजित पवार यांनी लगावला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सत्ताधारी भाजपवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. 8,000 कोटी रुपयांच्या ठेवी मोडून त्याचा हिशोब न दिल्याचा आरोप करत 1.25 किलोमीटर रस्त्यासाठी 81 कोटीचा खर्च झाल्याचं उदाहरण त्यांनी दिलं आहे. महानगरपालिका भ्रष्टाचाराने पोखरली असून भाजपकडे शहराच्या विकासाचे कोणतेही व्हिजन नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. घड्याळ तुतारी युतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी करत पिंपरी चिंचवडमध्ये रोज पाणी पुरवठ्याची जबाबदारी आपण घेऊ असा दावा त्यांनी केला आहे.
राज्यातील महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक घडामोडी घडल्या असून काही ठिकाणी उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत, तर काहींनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारांना मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. मुंबई महापालिकेची लढाई ही ऐतिहासिक लढ्याप्रमाणे असल्याचं सांगत त्यांनी शिंदे गटावर गद्दारीचे आरोप केले आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यावरही टीकास्त्र सोडलं आहे. केंद्रीय मंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी महायुतीसोबतच राहण्याचा निर्णय जाहीर केला असला तरी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत 20 जागांवर रिपाईतर्फे मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. यापूर्वी जागा वाटपाच्या मुद्द्यावरून त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन महायुतीकडे आमदारकी, महामंडळ मंत्रिपद तसेच महापालिका निवडणुकासाठी जागांची मागणी केली होती. पत्रकार परिषदेत आठवले यांनी आपल्या खास शैलीत चारोळीने सुरुवात करत एनडीए आणि महायुती राज्यात मजबूत असल्याचा दावा केला. मुंबईत 15 जानेवारीला मतदान होणार असून कोणत्याही परिस्थितीत महायुतीचाच महापौर व्हावा असे उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र मुंबईत अपेक्षित जागा न मिळाल्यानं 20 प्रभागांमध्ये रिपाई स्वतंत्र चिन्हावर निवडणूक लढवेल, तर उर्वरित ठिकाणी महायुतीला पाठिंबा देणार आहे. पुणे, पिंपरी चिंचवडसह इतर शहरांमध्ये रिपाईला जागा न मिळाल्याचंही त्यांनी नमूद केलं. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चेनंतर मुंबईत स्वीकृत नगरसेवक आणि विधान परिषद सदस्य देण्याचं आश्वासन मिळाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर मिनी विधानसभा मानल्या जाणाऱ्या महापालिका निवडणुकासाठी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध महापालिकांमध्ये अनेक अपक्ष उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्यानं प्रमुख पक्षांच्या उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. मात्र काही ठिकाणी थेट पक्षाच्या उमेदवारांनीच अर्ज माघारी घेतल्याने भाजप महायुतीला अप्रत्यक्ष फायदा होत असल्याचं चित्र दिसत आहे. कल्याण, डोंबिवली, पनवेल, ठाणे, पुणे आणि मुंबई महापालिकांमध्ये महाविकास आघाडी तसेच मनसे शिवसेना युतीतील काही उमेदवारांनी माघार घेतली आहे. मुंबई महापालिकेतील 227 जागांसाठी शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांची युती असतानाही राष्ट्रवादीला धक्का बसला आहे. प्रभाग क्रमांक 211 मधील उमेदवार सुफियान अन्सारी यांनी वरिष्ठ नेत्यांना न कळवता उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानं पक्षात नाराजी आहे. या प्रभागात आता काँग्रेस विरुद्ध समाजवादी पक्ष अशी थेट लढत होणार असून महायुतीचा उमेदवार नसल्यानं राजकीय समीकरण बदलली आहेत. याशिवाय प्रभाग क्रमांक 140 मध्ये जागा वाटप असूनही राष्ट्रवादीच्या उमेदवारासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराचं आव्हान उभं राहिलं आहे. शिवसेनेला एबी फॉर्म वैध ठरल्यानं युतीतील अंतर्गत विसंवाद उघड झाला असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे मुंबईत आता केवळ 9 उमेदवार उरल्याचं चित्र आहे.
सोलापूर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील अंतर्गत वाद चिघळून त्याचे गंभीर पडसाद उमटले आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक 2मध्ये भाजपच्या दोन गटात जोरदार वाद झाला. या वादातून भाजपचे माजी नगरसेवक शंकर शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाची तोडफोड करण्यात आली. याच दरम्यान मध्यस्थीसाठी गेलेल्या मनसे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्यावर हल्ला झाला. त्यांना गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सोलापूर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता तपासणी अधिक कडक करण्यात आली असून ई-केवायसी सक्तीची करण्यात आली होती. या ई-केवायसीची अंतिम मुदत 31 डिसेंबर 2025 होती. मात्र ठरवलेल्या मुदतीत ई-केवायसी पूर्ण न केल्यामुळे राज्यातील तब्बल 67 लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहेत आणि त्यांची नावे लाभार्थी यादीतून वगळण्यात आली आहेत. सरकारी आकडेवारीनुसार 1 कोटी 80 लाख महिलांनी वेळेत ई-केवायसी पूर्ण केली असून त्यांना योजनेचा लाभ नियमितपणे मिळत राहणार आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांमध्ये केवळ ई-केवायसी न केलेल्या महिला नाहीत, तर काही महिला योजनेच्या निकषात बसत नसल्याचं आढळून आलं आहे. सरकारच्या निर्णयामुळे योजनेत फक्त खऱ्या पात्र लाभार्थ्यांनाच लाभ मिळणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.